आज आलोय आम्ही इर्शाळगडला. माझ्या मागे दिसतोय तुम्हाला इर्शाळगड. तर ह्या व्हिडिओ पासून मी अजून एक नवीन गोष्ट चालू करणार आहे. I will try to finish my videos in the five minutes and in the five minutes I will try to give all the information which I have or which will help you to plan this trek. तर मग व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला जाऊयात इर्शाळगडला.
हॅलो गाईज, आता आम्ही पोचलोय आणि आता बघा पाठी कसला चांगला व्ह्यू.
आम्ही पोहोचलो इर्शाळगडच्या पायथ्याला. आम्ही सकाळी सहा वाजता किती पावणे सहाला निघालो, पाऊण तास उशीर झाला. ॲक्च्युली मला उठायलाच उशीर झाला आज. इथे इर्शाळगडच्या नानिवलीच्या पायथ्याला आलो, इथे गाडी पार्क केली आणि इथून पुढे चाललोय आम्ही. हे बघा, ह्याच्यासाठी अर्ली मॉर्निंगचे ट्रेक्स मला आवडतात. काय मस्त व्ह्यू दिसतोय.
हे ते मला माहिती आहे आता, हे ईस्ट, हे वेस्ट, नॉर्थ.
Very good. आता अर्धा तास चाललोय आम्ही आणि अर्धा तास चालल्यानंतर आता एक छोटा डोंगर चढून आलोय आणि आता जंगल लागलंय. नाही, तू नाही दिसतस, आता दिसशील. आम्ही खूप हळूहळू आरामात चाललोय, फोटोज वगैरे काढत चाललोय, त्याच्यामुळे वेळ लागतोय. पण मला हा व्हिडिओ पाच मिनिटात संपवायचा म्हणून मी व्हिडिओ बंद करतोय.
हॅलो गाईज, आता आम्ही अर्ध्या रस्त्याला पोचलोय आणि त्या बघा तो किल्ला आहे.
तर हे बघा, ते मागे दोन वर्षापूर्वी लँडस्लाईड झाली होती ते ठिकाणी ते दिसतंय प्रॉपरली लँडस्लाईड झालेलं. हे माझ्या मागे दिसतंय ते इर्शाळवाडी आहे, जे दोन वर्षापूर्वी लँडस्लाईडमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. आम्ही असंच आता आतमध्ये थोडासा एक फेरफटका मारला. आता सध्या इथे कोणी राहत नाही आहे, सगळी घरं बंद आहेत. आणि हा हे इथे लँडस्लाईड झालेला पार्ट आहे. ही बघा, ही इकडनं माती सगळी खाली आली होती. तर मला वाटतं ते अर्धी घरं त्या बाजूला वाचली आहेत आणि या ह्या बाजूची घरं सगळी मातीखाली गाडली गेलेली आहेत. तर खरंच खूप मनाला सुन्न करणार आहे.
आणि काय
हे बघा,
काय आता
हे जे टब काय ड्रम होता, तो ड्रम पण बघा एकदम असा मातीमध्येच आतमध्येच तसंच राहिलेला आहे.
पण सगळं बुडलं. ते बघ तिथे सगळं फर्निचर पडलं.
आता आम्ही गावातून पुढे निघालोय, आमचा ट्रेक चालू केलोय आणि किल्ल्यावर चाललेलो आहे. लगेचच पुढे तुम्हाला हे मंदिर लागेल. तसं वाट चुकण्याची शक्यता कमी आहे, ठिकठिकाणी मार्किंग वगैरे केलेली आहे, तर ते मार्किंग वगैरे बघत तुम्ही आरामात जाऊ शकता. फक्त नीट काळजी घ्या, कुठून आलात हे लक्षात ठेवा आणि मग उतरताना परत त्याच मार्गाने परत उतरा.
अब देखो, ऊपर देखो.
ओ भाई साहब,
पोहोचलोय आम्ही इर्शाळगडच्या टॉपला. दोन तास लागलेले आहेत. दोन तासात आम्ही वरती पोहोचलेलो आहे. आता आम्ही त्या नेढ्याच्या गुफेमध्ये आम्ही थांब बसलेलो आहे. नैसर्गिक नेढे. रेयांश से हाय, सागर आणि शैलेश. रिया नाही आली आज आमच्या बरोबर. रिया थोडीशी डाऊन होती, तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे ती आलेली नाहीये आमच्या बरोबर. पण मस्त मजा आलेली आहे. शेवटचा एरिया तर खूप छान रिस्की होता, म्हणजे रिस्की आहे, थ्रिल आहे थोडासा. So it was fun. तर नक्की या इर्शाळगडला. तर आता आपण बघूयात किल्ल्यावर बघण्यासारखं काय काय आहे. हे एक मेन नैसर्गिक नेढ आहे. त्यानंतर हा रॉकी पॅच, इथून चढताना खूप मजा येते, छान वाटतं. पाण्याच्या टाक्या आहेत दोन इथे आणि हे कातळातलं मंदिर आहे. तसं हा किल्ला टेहळणी किल्ला होता, त्याच्यामुळे इथे बांधकाम काही जास्त नाही आहे आणि इतिहासात पण ह्या किल्ल्याची माहिती काही जास्त नाही आहे. हा ट्रेक मी सोपा ट्रेक म्हणेन. दोन तासाचा ट्रेक आहे एका साईडने. मध्ये फक्त शेवटच्या ए सेक्शनमध्ये चार मिनिटाचा पाच मिनिटाचा एक रॉक क्लाइम्बिंग टाईप पार्ट आहे, पण तो पण काही एवढा अवघड असा नाही आहे. रेयांशने आरामात पार केलेला आहे, तर मग सगळेच जण पार करू शकतात असं मला वाटतं. पण हा रेयांश एक्सपिरियन्स आहे थोडासा, त्याने बरेचसे ट्रेकिंग केलेले आहेत, त्याच्यामुळे तो बिंदास आहे. सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आमचा ट्रेक संपलेला आहे. तर टोटल चार तास लागलेत. दोन तास आम्हाला वर जायला लागले, एक तास आम्ही तिथे थोडासा टाइमपास केला आणि एक तासातच आम्ही गड उतरलेलो आहे. तर मजा आली, वरती छान हवा होती, थोडंसं थ्रिल पण होतं, मध्ये ॲडव्हेंचर पण होतं. सो नक्की हा ट्रेक करा, अर्ध्या दिवसात ट्रेक होतोय. तर thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.